City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वैदू आणि गोपाल समाज बांधवांना जात प्रमाणपत्राचे वाटप. नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील कुंभापूर या वस्तीवर दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत जातीचे दाखले वाटप करत उत्साहात समारंभ पार पाडण्यात आला. भटक्या विमुक्त समाजासाठी बांधवासाठी विविध शासकीय कागदपत्रांची शिबिरे व त्यांचे वितरण महाराष्ट्र शासन आणि भटके विमुक्त कल्याणकारी परिषद विदर्भ प्रांत यांच्या माध्यमातून सुरू आहे. कुंभापूर येथे असलेले वैदू तसेच गोपाळ समाजाच्या छत्तीस समाज बांधवांना जात प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी भटके विमुक्त कल्याणकारी परिषदेचे प्रांत संयोजक श्री राजेंद्र दोनाडकर यांनी उपस्थितांसोबत संवाद साधला. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत होत असलेल्या कागदपत्रांचे शिबिरे आणि प्रमाणपत्रांचे वितरण सोहळे याचे उदाहरण आहे असे म्हणत शासनाचे आभार मानले. वैदू समाजाचे ज्येष्ठ नागरिक श्री पप्पू सिंह चितोडिया यांच्या अध्यक्षतेखाली या वस्तीवरच जात प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भल्या मोठ्या चिंचेच्या झाडाखाली हे प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. आजूबाजूला झोपड्या, चिंचेचे झाड आणि त्याखालील प्रमा प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी मंडळ अधिकारी श्री नुपराज पर्वते, नरसाळा कुंभापूर ग्रामपंचायतचे उपसरपंच श्री सचिन राऊत, भटके विमुक्त कल्याणकारी परिषदेचे प्रांत संयोजक श्री राजेंद्र दोनाडकर, प्रांत सहसंयोजक श्री श्रीकांत इजारे, संपर्क प्रमुख डॉक्टर रोहित माडेवार, विभाग संयोजक श्री प्रवीण जगताप तसेच कामठीनगर संघचालक श्री मुकेशजी चकोले प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाला नाथजोगी समाजाचे जिल्हाध्यक्ष श्री दयालनाथ नानवटकर, भामटी समाजाचे श्री हरिभाऊ बेल बोलखुडे, गोपाल समाजाचे श्री अर्जुन पवार हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन भटके विमुक्त कल्याणकारी परिषदेचे रामटेक जिल्हा संयोजक श्री निखिल अनकर यांनी केले. याप्रसंगी गोपाळ समाज तसेच वैदू समाजाचे सर्व मंडळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी राहुल कडू.
उलकाट खतम करो, उलकाट खतम करो एक रूथ.
शासन की बहुत सारी योजनाएं हैं, बहुत सारी योजना है, उस योजना का लाभ मिलना चाहिए.